आयुष्य सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा गुणवत्तेसह शाळेचा दर्जा उंचवण्यासाठी जिल्ह्यातील गटशिक्षण अधिकारी, केंद्रप्रमुख व शिक्षक यांचा अभ्यास दौरा श्री वारे गुरुजी यांनी तयार केलेल्या आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाबळेवाडी येथे आयोजित करण्यात आला होता. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की श्री वारे गुरुजींनी पायात चप्पल न घालण्याचा निर्धार का केला. तर बघूया मित्रांनो आपण हा व्हिडिओ. मित्रांनो, श्री वारे गुरुजी यांनी तयार केलेली आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाबळेवाडी येथे आम्ही सर्व शिक्षकांनी प्रवेश केला आणि संपूर्ण परिसर बघितला, वर्ग बघितले, सर्व काही बघितले. आणि यानंतर आम्ही या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी येथील ग्रामस्थ श्री सतीश वाबळे यांनी आम्हाला संपूर्ण या शाळेविषयी काय घडलं आणि कशा प्रकारे लोकसहभाग वाढला याविषयी संपूर्ण माहिती आम्हाला श्री सतीश वाबळे सर यांनी दिली. त्या दरम्यान आम्हाला एक गोष्ट माहिती झाली की जवळपास दोन वर्षापासून श्री वारे गुरुजी हे चप्पल घालत नाही आणि याचे कारणसुद्धा आम्हाला माहिती झाले. तर हेच कारण आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत.
म्हणून वारे गुरुजींनी जी शिक्षण व्यवस्था उभी केली की त्यांनी त्याच्यावर रिसर्च केला, आपल्या मुलांना काय पाहिजे. मग आपण इथं फाउंडेशन शिकवलं, सगळं शिकवलं, पण इथल्या शिक्षण सम्राटांना ते पाहवलं नाही. दोन वर्षापूर्वी आमच्यावर एक केस झाली, माझ्यावर तीन कोटी खाल्ल्याचा आरोप आहे. म्हणले तुम्ही जागा दिली एक दीड कोटीची आणि ग्रामस्थांनी खाल्ले तीन कोटी. बघा आमच्या अण्णा बसलेली तिथे, ते समोर होते आमदाराच्या. आणि मग आम्ही लढा सुरू केला. वारे गुरुजींना चुकीचे आरोप लावून त्यांच्यावर साडेआठ कोटीचा भ्रष्टाचार लावला. म्हणले त्यांनी साडेआठ कोटीची जमीन घेतली आणि वारे गुरुजींच्या जमिनीचं व्हॅल्युएशन आम्ही रजिस्टर करून काढलं. पस्तीस लाखाच्या पुढे त्यांची कोरलोपारची इस्टेट आहे आणि त्यांचे वडील सुद्धा शिक्षक होते. आणि जिल्हा परिषदेचे शिव इतके नालायक निघाले. साहेब मला तुम्ही सांगा, शिक्षकाचा मायबाप कोण आहे हो? शिव मायबाप आहे. मायबापाने जर आपल्या मुलाला लाथ मारली तर न्याय कोणाकडे मागायचा? त्याला कलेक्टर व्हायचं होतं म्हणून तो त्यांना सामील झाला आणि सांगितलं गुरुजींवर साडेआठ कोटीचा आरोप आहे. गुरुजींचं निलंबन झालं.
मला तुम्ही सांगा, रात्रंदिवस काम करणारा माणूस, त्याचं निलंबन झालं आणि ज्या दिवशी गुरुजींचं निलंबन झालं त्या दिवसापासून आम्ही ग्रामस्थांनी ठरवलं आता लढा उभा करायचा. आम्ही हायकोर्टापर्यंत गेलो, आमदाराच्या विरोधात निकाल लावून आणला, कारण आमचं खरं होतं. शिवाला प्रतिज्ञापत्र सादर करायला लावलं, शिवानी तिथं खोटी माहिती दिली, दुसऱ्या दिवशी सांगितलं गुरुजींचं निलंबन मागितलं, कार्यवाही थांबली. पण ज्या दिवशी गुरुजींचं निलंबन केलं ती तारीख आदल्या दिवशीची आहे आणि जिल्हा परिषदेचा ठराव दुसऱ्या दिवशीचा, शिव तिथंच सापडला आम्हाला. आणि इथं सरकार, मी तुम्हाला सांगते मग अशी ठाकरेचं सरकार होतं, आमचं जिल्हा परिषदला कोणी ऐकून घेत नव्हतं. डीओपीटी मध्ये दिल्लीला जाऊन आम्ही शिववर तक्रार दाखल केली. आता त्या शिवची बदली जळगावला झाली, तेव्हा आता लोक मध्यस्थी लोक टाकते, विनंती करते माझं प्रमोशन अडकले, माफीनामा करतो मी ग्रामस्थ. अरे तू किती पिढ्यांचं नुकसान करून गेला या दोन तीन वर्षामध्ये, आमच्या किती पिढ्यांचं नुकसान झालं. आमची मागणी एकच आहे, सस्पेंड करा इथले बीडीओ आणि सीओ, सीओ सगळे सस्पेंड झाले पाहिजे. शिवाय त्यांच्यावर मानहानीचे दावे पण टाकलेत आम्ही आता परत. गरिबांची मुलं शिकतात ना, हे कोण करू शकतं? हे गाव करू शकतं. आणि वारे गुरुजींनी मंत्रालयात जरी मिटिंगला जायचं असेल तर आम्हाला बरोबर, कुठे शिक्षण व्यवस्थेतली मिटिंग असेल गावकरी बरोबर, कारण त्यांनी सांगितलं बदली हा माझा अविभाज्य भाग आहे, मी गेल्यानंतर ही पाडण्याची घाई माझ्या सहकार्यांना लय होणार आहे. मग इथं ठामपणे कोण उभं राहू शकतं? गाव उभं राहू शकतं. आणि अगदी भक्कमपणे कोण चालू शकतं? ते गाव चालू शकतं. म्हणून गाव उभं राहिलं पाहिजे. मग वारे गुरुजीची बदली झाली, शाळा आहे त्या परिस्थितीत ताट मानेने चालू आहे, गाव उभं आहे. बरं, इथून गुरुजींची बदली केली, गुरुजींना पनिशमेंट म्हणून काय दिलं त्यांनी? बंद पडण्याच्या यादीमध्ये असणारी शाळा, तिथं दोनच मुलं होते ठाकर समाजाची. गुरुजी गेले त्या दिवशी गुरुजींनी जाऊन ती दोन मुलं सुद्धा बोलून आणली. पण गुरुजींनी सांगितलं नाही मला तुम्ही कुठली शाळा देताय किंवा काय. गुरुजींनी मी विनोदाने सांगतात जाताना, मी जास्त तोपर्यंत म्हणजे देवाला दोष देत होतो, अरे मी इतकं चांगलं काम केलं आणि मला तू इकडं कुठं पाठवलं. आणि त्या गावची लोक काय करत होती, ज्या दिवशी गुरुजी येणार आहे ती देवाला हारतोरे घालत होती की वारे गुरुजी आमच्याकडे येत आहेत. मग गुरुजी त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गुरुजींनी अवघ्या सात महिन्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची वाबळेवाडी सारखी शाळा उभी केली, ती पण लोकसहभागातूनच.
आता जिल्हा परिषदेने त्यांना पुरस्कार, ज्या जिल्हा परिषदेने त्यांना निलंबित केलं ना, जिल्हा परिषदचा अध्यक्षाच्या सकाचा पुरस्कार तिथे दिला. guruji आणाय गेले नाही, guruji म्हणजे मी जिल्हा परिषदला येऊ शकत नाही. गावकऱ्यांना आणि मुलांना पाठवलं गुरुजींनी. गुरुजींनी ज्या दिवशी इथं त्यांच्यावर कार्य झाली त्या दिवशी चप्पल काढली. आजही तो माणूस चप्पल घालीत नाही. त्यांनी सांगितलं मी आता चप्पल हा माझ्या जीवनातला विषयच नाही, तर मला खरं टोचलं तरी जाणीव झाली पाहिजे माझा जन्म कशासाठी झाला. असा माणूस काम करतोय, अशा माणसाने वाबळेवाडी उभी केली.
मित्रांनो, हे सगळं ऐकल्यावर मन सुन्न झाले, कारण श्री वारे गुरुजींनी भारतातील पहिली आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद शाळा निर्माण केली. तसेच या शाळेत आंतरराष्ट्रीय भाषा शिकवली जाते, झिरो एनर्जी शाळा तयार केली आहे, कोडिंग भाषा शिकवली जाते. हे फक्त श्री वारे गुरुजी यांच्यामुळे. आणि हे सगळं केल्यावर त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप होतो आणि ते निलंबित होतात आणि त्यामुळे वारे गुरुजींना खूप वाईट वाटले की आपण गरीब मुलांना शिकवलं, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवली, आंतरराष्ट्रीय शाळा तयार केली केली तरी पण शासनाने मला निलंबित केलं आणि त्यामुळे त्यांच्या मनावर वाईट परिणाम झाला आणि तेव्हापासून त्यांनी पायात चप्पल न घालण्याचा निर्धार केला. मित्रांनो, याचाच अर्थ असा आहे की आपण गरीब मुलांना शिकवायचे नाही का, शाळा दर्जेदार करायच्या नाही का, हा असा प्रश्न आम्हाला सर्वांना त्यावेळी आला. मित्रांनो, माझा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.